करायचंय. स्वामीमय झालेल्या या वातावरणामध्ये आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर, प्रमुख श्री गुरुदेव दत्त आध्यात्मिक विकास सेवा केंद्र पुणे, दादांचं स्नेह आगमन, स्नेह खरेदीचं स्वागत.
झालंय, मी live घेतलाय. त्यामुळे मी
दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी, दादांना विनंती करतो की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचे.
तुला चालेल नाही ते?
आदरणीय दादांचं या ठिकाणी मंचावरती आगमन झालेलं आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देव पहावयासी गेलो आणि देवची होऊनी गेलो, असे आदरणीय परमपूज्य गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर दादांचं या ठिकाणी मंचावर आगमन होत आहे. सर्वांना विनंती, आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात दादांचं या ठिकाणी स्वागत करायचे.
श्री स्वामी समर्थ.
या ठिकाणी मंचावरती मी भिवंडी लोकसभेचे विजयी उमेदवार माननीय सुरेशदादा उर्फ बाळामामा गोपीनाथ म्हात्रे साहेब, आपणास विनंती असेल आपण मंचावर यायचे. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण कबीर महाराज, आपणास देखील विनंती करेल आपण मंचावरती यायचे. मंडळी, खरं तर कार्यक्रमात कुठलाही असो, कार्यक्रमाची सुरुवात ही गणरायाला वंदन करून केली जाते. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात देखील गणरायाला नामस्मरण करून करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी सेवेचा वसा हे स्वप्न प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचविणे हे काम आदरणीय श्री अविनाश दादांच्या मार्गदर्शनाखाली जगभर नेणारा श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार या ग्रुपच्या सुरुवात खरं तर या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. दादांचं आगमन देखील झालेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि दादांच्या समवेत या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन करण्यासाठी या ठिकाणी मी आदरणीय परमपूज्य गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांच्या समवेत भिवंडी लोकसभेचे विजयी उमेदवार सन्माननीय सुरेश शेठ म्हात्रे साहेब, हरिभक्त परायणाचा या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त परायण कबीर महाराज, आपणास देखील विनंती करतो की दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी विनंती असेल, मान्यवरांना विनंती असेल, दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सुरुवात करायची. या ठिकाणी मंचावरती दीप प्रज्वलन होत आहे.
नहीं, हवा में लगेगा.
सर्वांना विनंती असेल, आपण दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम चालू असताना हात जोडून या ठिकाणी विनंती करायची आहे.
ले ले वाईट ले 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 क्या रेडी?
वायफायचा काय प्लॅन चेंज करायचा आहे.
रेडी? हा, स्पीड वाढवा ना. रेडी.
2 मिनिटांनी बंद.
प्रमुख उपस्थितीच्या
बंद होईल म्हणजे ते प्लॅन वाढत
या स्वामीमय झालेल्या वातावरणामध्ये अतिशय मंगलमय पवित्राचा सुरुवात म्हणजे दीपक प्रज्वलनाची सुरुवात या ठिकाणी आजचे आदरणीय मार्गदर्शक त्यांच्या समवेत दादांच्या सौभाग्यवती ताई आणि त्यांच्या समवेत सन्माननीय सुरेश शेठ म्हात्रे साहेब, त्यांच्या समवेत पारायण कबीर महाराज, सन्माननीय योगेश दादा म्हात्रे, त्याचप्रमाणे माजी सरपंच विलास हडक पाटील, त्याचप्रमाणे युवा नेते राजेश्वर पाटील व सर्व आपण उपस्थित स्वामी सेवेकरी सर्वांच्या उपस्थितीमध्ये दीपक प्रज्वलनाचा संपन्न होत असताना
आज तो जो मांगना शेखर भाई हे लाईट कमी करायला लावा ना हे. लाईट व्हाईट लाईट, व्हाईट लाईट द्या, व्हाईट.
या ठिकाणी संपन्न होत आहे.
फक्त फक्त ही लाईट, ही बघा, ही LED light.
त्यांच्या मध्ये हा सोहळा संपन्न होत असताना अतिशय मंगलमय वातावरण या मंगल वातावरणामध्ये दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे.
व्हाईट. फक्त व्हाईट लाईट, फक्त व्हाईट लाईट. कलर बघा कसं दिसतं.
दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम सुरू असताना या ठिकाणी या सुंदर क्षणाचं या ठिकाणी छायाचित्र घेण्याचं काम फोटोग्राफर बांधवांच्या माध्यमातून केलं जाते. त्यांच्या या ठिकाणी उपस्थित आपण सर्व स्वामी सेवेकरी आपण आपल्या
येईल येईल. किती वेळ उभे राहणार? बस चेक करा.
रेडी, कॉपी दे.
या ठिकाणी सन्माननीय श्री स्वप्नील दादा म्हात्रे, सुरेश दादा म्हात्रे,
चेंज नाही होणार, तो गेला.
माजी सभापती जिल्हा परिषद ठाणे, प्रभारी भिवंडी लोकसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय सुरेश शेठ म्हात्रे साहेब दादांचं या ठिकाणी आयोजकाच्या वतीनं सन्मान सत्कार या ठिकाणी आहे.
बंद करायचं.
कॉपी.
या ठिकाणी
स्लॉट चेंज झाला अचानक, कळलं पण नाही.
या ठिकाणी जे मान्यवर मंडळी उपस्थित झालात त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार माननीय सुरेशजी म्हात्रे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी प्रमोद शेठ म्हात्रे आपणास विनंती करेल, आपण सन्मान करायचा आहे.
होईल का कनेक्ट? होईल का कनेक्ट? नाही म्हणताय, नाही म्हणताय.
अनेक मान्यवर मंडळी, त्यामध्ये नितीन शेठ म्हात्रे असतील, या ठिकाणी दादांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.
या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांच्या शुभ हस्ते सन्माननीय सुरेश शेठ गोपीनाथ म्हात्रे साहेबांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आलेल्या अतिथींचं स्वागत सन्मान करणं, आदर कृत्य करणं हे आपलं आदर कर्तव्य असतं आणि हे आदर कर्तव्य समजून या ठिकाणी सन्माननीय सुरेश दादा गोपीनाथ म्हात्रे दादाचा सन्मान सत्कार या ठिकाणी परिवाराच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं होत आहे. महाराष्ट्राची शान असलेला फेटा बांधून आणि शाल व श्रीफळ देऊन अशा स्वरूपात दादांचं या ठिकाणी होतो आहे. तसेच या ठिकाणी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त कबीर महाराज बाबांचा देखील या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं सुंदर असा सन्मान सत्कार या ठिकाणी होत आहे.
ठीक है, लेकिन चेयर उन्होंने ली.
त्याचप्रमाणे त्यांचं स्वागत सन्माननीय दिनेश दादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे यानंतर सन्माननीय योगेश दादा म्हात्रे यांचा देखील त्या ठिकाणी सन्मान सत्कार होत आहे. योगेश दादा म्हात्रे यांना विनंती, आपण सन्मान सत्कार घ्यायचा आहे. महाराष्ट्राची शान असलेला सुंदर असं फेटा बांधून त्या ठिकाणी शाल आणि श्रीफळ असा स्वरूपात या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं, श्री गुरुदेव दत्त आध्यात्मिक विकास सेवा केंद्र पुणे यांच्या वतीनं उपस्थित सर्व प्रमुख अतिथींचा या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न असताना दरम्यानच्या काळामध्ये आपले प्रमुख मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा.